नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण शुक्राचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याचा ज्योतिषी अभ्यास पाहणार आहोत. दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून चौतीस मिनिटांनी तब्बल एकशे तेवीस दिवसांसाठी आपल्या उच्च राशीत असणारा म्हणजे मीन राशीत असणारा हा शुक्रग्रह राशी परिवर्तन करत आहे आणि तो सध्या मेष राशीमध्ये आपले वास्तव्य करणार आहे. मेष राश ही मंगळाची मूलत्रिकोण राशी आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. जीवनामध्ये सर्व सुखोपभोगांचा कारक हा शुक्रग्रह आहे. जीवनामध्ये सर्व प्रकारची सुखे, विवाह, दाम्पत्य सौख्य, धन, ऐश्वर्य, कला, संगीत, सौंदर्य, आकर्षण, वैभव या सर्वांचे कारकत्व हे शुक्रग्रहाकडे असते आणि या सर्वांची इच्छा आपल्या मनात कुठे ना कुठे असतेच. असा हा शुक्र प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे याची आज आपण चर्चा करणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. सर्वप्रथम मेष राशीच्या जातकांचा विचार पाहूया. मेष राशीच्या जातकांसाठी तुमच्या राशीवरूनच शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण असणार आहे आणि त्याची दृष्टी ही सप्तम भावावर असणार आहे, कारण शुक्राकडे एकच दृष्टी असते ती म्हणजे सप्तम आणि मेष राशीसाठी हा शुक्र द्वितीय आणि सप्तम भावांचा स्वामी आहे. भौतिक सुखांचा लाभ मिळण्यासाठी हा शुक्र तुम्हाला अनुकूल असणार आहे. हा शुक्र तुमच्यासाठी संपत्तीदायक सुद्धा असणार आहे. पारिवारिक सुखाचा लाभ तुम्हाला या कालखंडात मिळताना दिसत आहे आणि सुग्रास भोजन करण्याकडे तुमचा कल असणार आहे आणि त्याची इच्छा सुद्धा ही पूर्ण होणार आहे. व्यापारी वर्गासाठी हा कालखंड चांगला आहे आणि दाम्पत्य सुखासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. एकंदरीत सुखोपभोग देणारा असा हा कालखंड आहे, परंतु विरुद्ध लिंगी व्यक्तींचे आकर्षण सुद्धा या कालखंडात वाढू शकते आणि त्यामुळे तुम्ही तुमचे दाम्पत्य जीवनात प्रामाणिक राहणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. आणि शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल होण्यासाठी तुम्ही या कालखंडात प्रत्येक शुक्रवारी सफेद वस्तूंचे दान हे केल्यास तुम्हाला शुक्राची अनुकूलता मिळण्यास ही मदत मिळणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण व्ययभावातून होत असते. व्ययभावामध्ये कोणताही ग्रह शुभ फले देत नाही, परंतु शुक्र हा त्यास अपवाद आहे. व्ययभावातील शुक्र हा अत्यंत शुभ फलदायी असा असतो आणि वृषभ राशीसाठी तो लग्नेश आणि षष्ठेश असा आहे. भौतिक सुखांचा आनंद लुटण्याकडे तुमचा कल असणार आहे.
एकंदरीत लक्झरियस लाईफ अनुभवण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे आणि तुमच्या सुखोपभोगांवर तुम्ही खर्च सुद्धा करणार आहात. तुमचा खर्च हा स्वतःवर होत असल्याने त्याचे वाईट वाटून घेण्याचे काही कारण नाही. परदेशी प्रवास करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. जे परदेशी प्रवास करू इच्छितात त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे आणि नवीन व्यापाराची सुरुवात करण्यास सुद्धा हा कालखंड वृषभ राशीसाठी चांगला असणार आहे. हा कालखंड परिवारामध्ये सौख्य निर्माण करणारा असणार आहे आणि नोकरी करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुक्राचं हे गोचर भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी या कालखंडात गोसेवा ही नित्य करावी. त्यासाठी शुक्रवारी गाईला हिरवा चारा अवश्य द्यावा. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अकराव्या भावातून म्हणजे लाभभावातून होत आहे. हा भाव तुमच्या कामनांचा, इच्छांचा आणि लाभाचा भाव आहे. आर्थिक स्थिती मिळवून देणारा आणि लाभ मिळवून देणारा हा तुमच्यासाठी कालखंड असणार आहे. कारण मिथुन राशीच्या जातकांसाठी शुक्र द्वितीयेश आणि पंचमेश असतो. सुखसुविधांचा लाभ तुम्हाला मिळताना या कालखंडात दिसणार आहे आणि तुम्हाला तुमच्या हितचिंतकांचे सहाय्य सुद्धा मिळताना दिसत आहे. एकंदरीत आनंदाचे वातावरण तुमच्या जीवनात निर्माण करण्यासाठी हा शुक्र तुमच्यासाठी सिद्ध आहे. सर्व बाजूनी सुखकारक स्थिती निर्माण करणारा असा हा शुक्र असणार आहे. या कालखंडात छोट्या ट्रिपचा आनंद सुद्धा तुम्ही घेऊ शकाल आणि सुखसुविधांवर तुम्ही विशेष खर्च कराल. पण या सुखो सुखोपभोगांचा अतिरेक हा सुद्धा तुम्ही टाळलाच पाहिजे, कारण त्याचे परिणाम नंतर हे वाईट होत असतात. आणि उपाय म्हणून मिथुन राशीच्या जातकांनी शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचे दान हे अवश्य करावे आणि त्याचबरोबर श्वेतवस्त्रे परिधान करणे आणि तरुण वर्गाने विशेषतः विवाहित लोकांनी अत्तर लावणे यासारख्या उपायांचा अवलंब केल्यास शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण दशम भावातून होत आहे आणि तो तुमच्यासाठी चतुर्थ आणि एकादश भावाचा स्वामी आहे. येथे शुक्र म्हणजे दशम भावामध्ये हा शुक्र हा दिग्बलविहीन असतो, परंतु असे असले तरी देखील कर्क राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण श्रेष्ठतम स्थिती निर्माण करत आहे, कारण कर्क राशीच्या जातकांसाठी हा कामधेनू योग निर्माण करत आहे. स्थावर इस्टेट मिळवण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे. वास्तुसौख्याचा सुद्धा लाभ होताना तुम्हाला दिसत आहे. घरामध्ये जर काही जुने मतभेद असतील तर ते सुद्धा या कालखंडात संपुष्टात येतील आणि एकंदरीत पारिवारिक सौख्याच्या दृष्टीने हा शुक्र तुम्हाला मदत करणार आहे. वाहन, वास्तू इत्यादींची प्राप्ती होताना तुम्हाला दिसत आहे. नोकरीत सुद्धा सफलता मिळताना हा शुक्र तुम्हाला मदत करणार आहे. दाम्पत्य जीवन हे तुमचे मधुर असणार आहे, परंतु सुखाचा अतिरेक टाळणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. कोणत्याही प्रकारच्या विवादापासून स्वतःला दूर ठेवणे हे महत्त्वाचे असणार आहे. करिअरच्या दृष्टीने सुद्धा शुक्राचे हे गोचर भ्रमण चांगले असणार आहे. नोकरी आणि त्यामध्ये मनाप्रमाणे बदल हे सुद्धा हा शुक्र घडवून आणणार आहे. नवीन व्यापारासाठी सुद्धा हा शुक्र तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. घराचे नूतनीकरण, सौंदर्यीकरण करण्यास हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. सहकर्मींचा सहयोग सुद्धा तुम्हाला या कालखंडात मिळणार आहे आणि मित्र परिवाराचा सहयोग हा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. परंतु हा शुक्र पापग्रहाने पापकर्तरीत अडकलेला आहे. सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करेल म्हणजे साधारणतः पंधरा तारखेनंतर शुक्राचे अनुकूल फळे तुम्हाला मिळण्यास ही मदत मिळणार आहे. तोपर्यंत सर्वच जातकांनी सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे आणि त्यासाठी शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी देवीच्या स्तोत्रांचा नित्य पाठ करणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. त्यासाठी अर्गला, किलक किंवा कोणत्याही मराठीत देवी स्तोत्राचे पठण हे तुम्ही करू शकता. तर सिंह राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे भ्रमण भ्रमण नवम भावातून म्हणजेच भाग्यभावातून होणार आहे आणि सिंह राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह तृतीयेश आणि दशमेश आहे. हा शुक्र तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवताना दिसत आहे. मानसिक स्वास्थ्य हा तुम्हाला शुक्र प्रदान करणार आहे, कारण दशमेश म्हणजे कर्मेश याचे क भाग्यभावातून भ्रमण ही एक अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती निर्माण आहे निर्माण होत आहे. या कालखंडात तुमच्या हातून धार्मिक यात्रा सुद्धा घडून येऊ शकतात. तसेच धार्मिक कृत्यांकडे तुमचा कल असल्या असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही धनसुद्धा खर्च करणार आहात. या कालखंडात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे सहाय्य मिळताना दिसत आहे आणि त्याचबरोबर घरात तुम्हाला आईवडिलांचे सहकार्य सुद्धा हा शुक्र देणार आहे. परंतु व्यसनांपासून दूर राहणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे आणि त्यासाठी संतुलित जीवनशैलीचा अंगीकार करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड सुमधुर असणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या लहान भावंडांचे सौख्य हे सुद्धा मिळणार आहे. आर्थिक स्थिती मजबूत करणारा असा हा कालखंड सिंह राशीच्या जातकांसाठी असणार आहे. त्याचबरोबर धनसंचय करण्यासाठी सुद्धा हा कालखंड तुम्हाला मदत करणार आहे. नोकरी आणि व्यापार अशा दोन्ही क्षेत्रात हा शुक्र तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी तुम्ही देवीच्या मंदिरात सफेद मिठाईचे नैवेद्य अर्पण करण्यास तुम्हाला शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यास ही मदत मिळणार आहे.
तर कन्या राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अष्टम भावातून होत आहे. हा भाव अवयोगांचा भाव आहे आणि तुमच्यासाठी शुक्र हा द्वितीयेश म्हणजे धन, वाणी, कुटुंब यांचा कारक आहे, तर नवम भाव हा भाग्याचा कारक आहे. अशा दोन स्थानांचा मालक हा अष्टम भावातून म्हणजे अवयोगातून भ्रमण करत आहे आणि ही स्थिती कन्या राशीच्या जातकांसाठी फारशी चांगली नाही. आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. भौतिक जीवनाच्या अतिरेकाच्या आहारी तुम्ही जाऊ नये हे उत्तम. सुखसुविधांवर हा तुमचा खर्च होणार आहे आणि त्याचबरोबर मौल्यवान वस्तू खरेदी करण्याकडे सुद्धा तुमचा कल असणार आहे आणि त्याविषयी आकर्षण निर्माण होणार आहे. भौतिक सुख जसे की संमेलने, गेट टुगेदर किंवा पार्टी इत्यादी सारखे आयोजन करण्याकडे तुमचे मन असणार आहे आणि त्यात तुमचा वेळ आणि पैसा देखील खर्च होणार आहे आणि त्यासाठी तुम्ही व्यसनांपासून दूर राहणे हे अत्यंत गरजेचे असणार आहे. नोकरीत आणि व्यापारात अशा दोन्ही ठिकाणी तुम्ही सजगता बाळगणे हे तुमचे कर्तव्य असणार आहे. दाम्पत्य जीवन गढूळ होणार नाही याची दक्षता ही सुद्धा तुम्हीच घ्यायची आहे. आणि शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण आणि त्याच्या अशुभत्वापासून स्वतःचे रक्षण होण्यासाठी तुम्ही प्रत्येक शुक्रवारी शंकराची आराधना ही केली पाहिजे, कारण प्रत्येक ग्रहासाठी शंकराची आराधना ही फलदायी असते, कारण शंकर हा लवकर प्रसन्न होणारा असा देव आहे. अशा रीतीने आज आपण शुक्राचे राशी परिवर्तन आणि त्याचा मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या राशींवर होणारा परिणाम पाहिला. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.